नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar Publicationच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. एम पी एस सी दोन हजार पंचवीस ऑप्शनल सिरीज आपण इथं चालू केलेली आहे. बुक रिव्ह्यू आपण पाहत आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांना जो त्यांचा सिलेबस आहे तो सिलेबस पूर्णपणे कव्हर करणारी पुस्तकं इथं आपल्याला ओळख करता यावी. ठीक आहे, ओके. तर आपली जी ही पुस्तकं आहेत अतिशय दर्जेदार पुस्तकं आहेत. यू पी एस सीचे विद्यार्थी पण ही पुस्तकं वापरतात. फक्त लँग्वेजचा प्रॉब्लेममुळं विद्यार्थ्यांना थोडीशी अडचण होती, पण तोही प्रॉब्लेम आपल्या पब्लिकेशननी सॉल्व्ह केलेला आहे. तर फक्त एम पी एस सी देणारेच नाही, तर पदवी पदव्युत्तर परीक्षा आणि तुमची जी सेटनेट परीक्षा असेल या परीक्षांसाठी सुद्धा ही पुस्तकं आपल्याला महत्त्वाची आहेत. ठीक आहे, ओके. तर आपण पाठीमागच्या दोन लेक्चर्समध्ये दोन पुस्तकाचे रिव्ह्यू घेतलेले आहेत. हा आपला तिसरा रिव्ह्यूचा व्हिडिओ आहे. तर याच्यामध्ये इंडियन गव्हर्नन्स तथा भारतीय प्रशासन हे जे एक पुस्तक आहे, हे पुस्तक तुमच्या पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या ऑप्शनलसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट ठरणार आहे. लक्षात घ्या, बराच पार्ट तुमचा सिलेबसचा इथून कव्हर होतो. पेपर एक, पेपर दोन तुम्ही काढून बघा, तुम्हाला डेफिनेटली तिथून समजून जाईल. ठीक आहे, ओके, क्लिअर. पुस्तकं तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळतील किंवा तुम्ही जर ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती बघितलं तिथं सुद्धा मिळतील, किंवा तुम्ही पुण्यात असाल तर केसागर बुक हाऊसला जाऊन पुस्तक परचेस करू शकता. ओके, चला तर पुस्तकाची इंडेक्स आपण बघूया. तर प्राध्यापक व्ही व्ही पाटील यांनी साकारलेलं हे एक पुस्तक आहे, इंडियन गव्हर्नन्स तथा भारतीय प्रशासन. ठीक आहे, बघा जसं मी तुम्हाला बोलले होते की आपण जी ही पुस्तकं बघतोय ना, ही पुस्तकं एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्यापैकी काही विद्यार्थी विद्यापीठ पदवी पदव्युत्तर परीक्षेची तयारी करत असतील, सेटनेटची करत असतील, तर त्यांच्यासाठी पण उपयोगी आहे. किंवा तुम्ही यू पी एस सी देत असाल मराठीमधून, सर्वांसाठी ही पुस्तकं उपयुक्त आहेत. असं नाही की फक्त एम पी एस सी देणारेच विद्यार्थी. ठीक आहे, ओके, ही गोष्ट तुम्ही फक्त लक्षात ठेवा. चला पुस्तकाची इंडेक्स आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल की परिपूर्ण पुस्तक आहे आणि आपला सिलेबस सगळा इथून कव्हर होतोय. ठीक आहे, पुस्तकाच्या इंडेक्समध्ये जर तुम्ही बघितलं तर आपला पहिला टॉपिक आहे भारतीय प्रशासनाचा विकास. ठीक आहे, पहिला टॉपिक आहे आपला भारतीय प्रशासनाचा विकास. जसं की मी तुम्हाला बोलले होते, प्रशासन म्हणजे काय, लोकप्रशासन म्हणजे काय, आणि स्पेसिफिक आपल्या भारतातील लोकप्रशासनाची जी परंपरा आहे ना, ती आपल्याला इथं अभ्यासायची. ठीक आहे, ओके, भारतातील लोकप्रशासनाची परंपरा.
काय होती. त्याच्यानंतर कौटिल्यांबद्दल आपण इथं अभ्यासतो. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, राज्याचा सप्तांग सिद्धांत का आहे, म्हणूनच मी बोलले की हे पुस्तक तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, बरोबर. स्पेसिफिक सप्तांग सिद्धांतावरती जर क्वेश्चन आला, आपण काहीही लिहू शकतो का नाही, सप्तांग सिद्धांत आपल्याला तिथं माहीतच पाहिजे. त्याच्यानंतर आहे राजेशाहीची संकल्पना. ठीक आहे, की काय आहे राजेशाहीची संकल्पना. ओके, अमात्य, मंत्री, मंत्री परिषद. आता इथं आपण हे तुम्ही म्हणाल मॅडम हे सगळं तर प्राचीन मध्ययुगीन असे थोडेसे संकल्पना आम्हाला वाटत आहेत, अमात्य, गुप्तहेर, न्यायव्यवस्था. तर आपण इथे काय बघतोय, परंपरा बघतोय ना, म्हणजे सुरुवातीपासून काय परंपरा होती प्रशासनाची. ठीक आहे, तर भारतातील लोकप्रशासनाची परंपरा काय होती, म्हणून आपण इथे सप्तांग सिद्धांत अभ्यासतोय, राजेशाहीची संकल्पना अभ्यासतोय, अमात्य, मंत्री, मंत्री परिषद, गुप्तहेर विभाग आहे, न्यायव्यवस्था आहे, आंतरराज्य संबंध आहे, बरोबर, मूल्यमापन आहे. त्याच्यानंतर आपण प्रशासन जे आहे पूर्वीपासून चालत आलेलं की कसा विकास झालाय प्रशासनाची का. तर हा झाला आपला पहिला टॉपिक. सेकंड टॉपिक जर आपण याच्यामध्ये बघितला तर सेकंड टॉपिक आपला आहे संघटनात्मक संरचना. ठीक आहे, ओके. जर तुम्ही सिलेबस व्यवस्थित पाहिला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की आपल्याला ऑप्शनलसाठी ही जी बुक्स आहेत ना, या बुक्समधून आपला सिलेबस व्यवस्थित कव्हर होतोय. ठीक आहे, सेकंड टॉपिक आहे घटनात्मक संरचना. आता याच्यामध्ये बघा, आपण पूर्वी पण राज्यघटनेचा अभ्यास केलेला असतो, पण मी प्रत्येक वेळेस तुम्हाला इथे सांगते की ऑप्शनलच्या दृष्टिकोनातून जे काही कंटेंट मिळणं गरजेचं आहे ते आपल्याला इथं मिळतं. तर इथं प्रशासन आणि राज्यघटना आहे, भारतीय राज्यघटनेचे मूलाधार सॉरी मूल्याधार, सार्वभौम समाजवादी प्रजासत्ताक. आता तुम्ही म्हणाल की मॅडम सार्वभौम समाजवादी प्रजासत्ताक ह्या ज्या संज्ञा आहेत प्रिॲम्बल टॉपिक करताना आम्ही केलेत, बरोबर आहे. तर एक लिमिटेड डेफिनेशनपर्यंत थांबणं आणि स्पेशली या संज्ञेवरती दीडशे ते अडीचशे शब्दामध्ये उत्तर लिहिणं याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. त्याच्यासाठी तितकं जे काही कंटेंट लागणार आहे ते आपल्याला गरजेचं असतं. ठीक आहे, तर हाच मेन डिफरन्स आहे. बेसिक आपण बऱ्यापैकी केलेलं असतं. त्याच्यानंतर आहे धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक, संसदीय लोकशाही. बघा आता संसदीय लोकशाही वगैरे आहे ना, तर न्यूजमध्ये बऱ्याच देशांबद्दल डिबेट्स जे काही बर्निंग इश्यूज आहेत चालू असतात. त्याच्यामुळं हा जो सब्जेक्ट आहे ना इथं तुम्हाला किंवा पॉलिटिकल सायन्स असेल तर करंट अफेअर्समधून काही क्वेश्चन बनण्याला खूप मोठा वाव असतो. पण तिथं महत्त्वाचं काय असतं की तुमची जी कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटी असेल ना, तर ती कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटी तिथं मॅटर करते. सिलेबसचा स्टॅटिक भाग जो आहे तो सिलेबसचा स्टॅटिक भाग करंटला जोडला जातो आणि तिथं तुमचा क्वेश्चन फ्रेम होतो. ठीक आहे, म्हणून आपल्याला जे स्टॅटिकचा पार्ट आहे कॉन्सेप्च्युअल क्लिअरिटीसाठी अशी पुस्तकं वापरणं मस्ट आहे. ठीक आहे. संघराज्य पद्धती असेल, भारतीय संघराज्याचं वास्तव स्वरूप असेल, मानव अधिकार, भारतीय राज्यघटनेमधले मूलभूत हक्क, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे आणि नियोजन. आता मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे टॉपिक आपण प्रिलियमसाठी पण करतो, पण प्रिलियमसाठी आपण लिमिटेड पार्ट करतो. लक्षात आलं? याची प्रकरणं असतील, एस सीचे न्याय निवाडे असतील, एक मोजक्या प्रमाणामध्ये आपण करतो प्रिलियमसाठी, पण इथं आपल्याला थोडंसं डीपमध्ये जावं लागतं. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर तिसरा टॉपिक तुमचा इथे येतो केंद्र शासन आणि प्रशासन. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला काय अभ्यासायचं आहे? केंद्र शासन आणि प्रशासन याच्यामध्ये तुम्हाला राष्ट्रपती, राष्ट्रपतीचे अधिकार आणि कामं, राष्ट्रपतीच्या अधिकारांचं परीक्षण, त्याच्यानंतर पंतप्रधान, कारण आपण केंद्र शासन म्हणतोय बरोबर, पंतप्रधानांचे अधिकार आणि कामं असतील, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ आहे, पंतप्रधान आणि राष्ट्रपती. आता लक्षात घ्या, आपण जो पार्ट अभ्यासलेला असतो आपण एक सेपरेट टॉपिक म्हणून अभ्यासलेला असतो, पंतप्रधान टॉपिक, राष्ट्रपती टॉपिक. तर इथं तसं नाही आहे, इथं कोऑर्डिनेशन आहे, यांच्यामध्ये काय बाबा संबंध आहे किंवा यांच्या कामकाजाचा काय संबंध आहे, काय परिणाम होतो आणि मग याच्यावरती तुम्हाला विविध प्रकारे प्रश्न बनवले जातात. ठीक आहे, पंतप्रधान आणि संसद असेल, पंतप्रधान आणि राजकीय पक्ष आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ आहे. तर हा झाला तुमचा तिसरा टॉपिक जो तुमच्या सिलेबसमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ओके. इंडेक्स तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, तुमचा जो सिलेबस आहे तो व्यवस्थित पुस्तकामधून कव्हर होतोय. मी झूम करते म्हणजे तुम्हाला इथं दिसून जाईल. ठीक आहे, ओके. तुम्हाला सेशन बघताना लक्षात काय ठेवायचं की ईच अँड एव्हरी पॉईंटवरती पुस्तकामध्ये तुम्हाला लेखन दिसतंय, बरोबर. उदाहरणार्थ इथं बघा, मंत्रिमंडळ आणि संसद आहे, जसं राष्ट्रपती आणि पंतप्रधानांबद्दल तुम्हाला दिले तसं इथं तुम्हाला मंत्रिमंडळ आणि संसद आहे, मंत्रिमंडळाची कार्य आहेत, कॅबिनेट समिती आहेत, कॅबिनेट सचिवालय आहे, कॅबिनेट सचिव आहेत, पंतप्रधानांचं कार्यालय याचा रोल काय असतो, काय परिणाम होतो, पंतप्रधानांच्या कार्यालयामध्ये रूपांतर असेल, पंतप्रधानाच्या कार्यालयाची कार्य असतील, सचिवालय म्हणजे काय, सचिवालय, आता सचिवालय, सचिवालयाचं स्वरूप, कार्य, संरचना किंवा सचिवालय कायमस्वरूपी कार्यालय, तर सचिवालयावरती पूर्व परीक्षेला कधीच जास्त क्वेश्चन नसतात, लक्षात घ्या. पण पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन जर तुम्ही ऑप्शनल घेत असाल तर तिथं तुम्हाला हा पार्ट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ओके. सचिवालयावरील टीका असेल, मंत्रालय आणि विभाग असेल किंवा कार्यकारी अभिकरणे, सल्लागार समित्या, मंडळे आणि आयोग, हा सगळा पार्ट तुम्हाला इथं अभ्यासावा लागतो जेव्हा तुम्ही केंद्र शासनाबद्दल अभ्यासता. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता हे फक्त मी इंडेक्स दाखवते, पुस्तकामध्ये अजून डिटेलमध्ये तुम्हाला दिले. आणि जसं मी तुम्हाला बोलले होते की जोपर्यंत तुम्ही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघत नाही तोपर्यंत तुम्हाला इथं ॲन्सर रायटिंगला सुरुवात करता येणार नाही. तुम्हाला तिथं लक्षात ठेवावं लागेल की कशा पद्धतीनं क्वेश्चन फ्रेम होत आहेत आणि हा क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी मला कोणत्या प्रकारचं कंटेंट पाहिजे आणि ते मला कुठून मिळेल. Okay, clear. त्याच्यानंतर चौथा टॉपिक आहे तुमचा राज्य शासन. आधी आपण केंद्र शासन बघितला, चौथा टॉपिक आहे राज्य शासन. ठीक आहे, आणि प्रशासन, केंद्र शासन आणि प्रशासन आपण बघितलं, त्याच्यानंतर राज्य शासन आणि प्रशासन, आणि मग आपल्याला केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या प्रशासनामध्ये फरक काय आहे तो इथं बघायचा आहे. ठीक आहे, ओके. तर भारत हा राज्यांचा संघ आहे. ठीक आहे, घटक राज्यांची शासन, भारत हा राज्यांचा संघ आहे, एक्सप्लेन करा, अशा पद्धतीचे क्वेश्चन बनू शकतात. याच्यामध्ये जसं आपण तिकडं राष्ट्रपतींची भूमिका बघितली, पंतप्रधानांची बघितली, इथं तसं तुम्हाला राज्यपाल आहेत, राज्यपालाचे अधिकार आणि कार्य आहेत, राज्यपालाचं स्थान असेल, मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांचे अधिकार आणि कार्य, मुख्यमंत्र्याचं स्थान आहे, मंत्रिमंडळ, राज्य मंत्रिमंडळाची कार्य. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर राज्य मंत्रिमंडळाची कार्य, राज्य सचिवालय, तिथं आपण केंद्र सचिवालय बघितलं होतं. त्याच्यानंतर राज्य सचिवालयाची कार्य, सचिवालयाची रचना आहे, मुख्य सचिव, कार्यकारी विभाग, हा सगळा जो पार्ट आहे ना, हा सगळा पार्ट आपल्याला काय करावं लागेल इथं कव्हर करावा लागेल. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर <clears throat> याच्यामध्ये आपण पाचव्या टॉपिकवरती येतो, जिल्हा प्रशासन. ठीक आहे, आपला पाचवा टॉपिक जो आहे तो पाचवा टॉपिक आहे आपला जिल्हा प्रशासन. ठीक आहे, आधी आपण केंद्र, त्याच्यानंतर राज्य, त्याच्यानंतर आपण जिल्हा. त्याच्यामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा प्रशासनाचा इतिहास, ब्रिटिश काळातील विकास असेल, जिल्हा प्रशासनाची कार्य, जिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्याची महत्त्वपूर्ण कार्य, जिल्हा स्तरावरचं प्रशासन, मंडल आणि त्यांची प्रमुख नावं, जिल्हाधिकाऱ्याच्या पदाचं महत्त्व. म्हणजे बऱ्यापैकी पंचायत राजमध्ये आपण हा भाग अभ्यासलेला असतो, पण मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते की ऑप्शनलसाठी थोडं वेगळ्या पद्धतीने ॲन्सर रायटिंगची तयारी तुम्हाला इथं करावी लागेल. जस्ट एक मिनिट थांबा. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण येतो स्थानिक शासनाकडं. जसं आपण सिक्वेन्सने आलेलो आहोत, इथं तुम्हाला स्थानिक शासन म्हणजे काय, भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा विकास. लक्षात घ्या, हे सगळं स्टॅटिक आहे. तुम्हाला न्यूजपेपर वाचावे लागतील, तुम्हाला संपादकीय वाचावे लागतील, मग त्याच्यातून तुम्हाला तुमच्या ॲन्सर रायटिंगची सगळी जी कंटेंट आहे, मटेरियल आहे, ते तुम्हाला एकत्र जोडता येईल. पण पाया कोणता आहे, स्टॅटिकचा भाग तुमचा इथं क्लिअर असला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये काय विकास झाला स्थानिक शासनाचा, पंचायत राज असेल, स्पेशली महाराष्ट्रातील पंचायत राज असेल. ओके, त्याच्यानंतर पंचायत राज्यातील शिखर संस्था, त्याची भूमिका, जिल्हा परिषद, जिल्हा परिषदेची रचना आहे, अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर इथं जिल्हा परिषदेचे अधिकार, विषय समित्या, विकास गट स्तरावरील संस्था, पंचायत समितीची रचना आहे.
सभापती आणि उपसभापती आहेत, गटविकास अधिकारी, गटविकास अधिकाऱ्याच्या भूमिकेचं मूल्यमापन. तर तुम्हाला गटविकास अधिकाऱ्याबद्दल जर क्वेश्चन फ्रेम झाला तर इथं असेच क्वेश्चन पडतात की गटविकास अधिकाऱ्याच्या भूमीचं भूमिकेचं मूल्यमापन करा. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पंचायत समितीचे अधिकार आणि कार्य. तर अशा पद्धतीनं इथं प्रत्येक पॉईंट जो आहे ना तो तुमचा प्रत्येक पॉईंट इथं काय केलेला आहे, इथं कव्हर केलेला आपल्याला दिसून येतोय. ठीक आहे, ओके. म्हणून मी तुम्हाला बोलले की परिपूर्ण अशी पुस्तकं तुम्ही वापरा, तिथं तुम्हाला अडचण काहीच येणार नाही. हाच भाग आमचा प्रिलियमला होता, तेच पुस्तकं वापरतो असं नका करू. प्रिलियम आणि ऑप्शनल याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. ओके. त्याच्यानंतर याच्यामध्येच तुम्हाला अभ्यासायचं आहे पंचायत राज्याची पायाभूत संस्था असेल, ग्रामपंचायत, सरपंच आणि उपसरपंच, ग्रामसभा, ग्रामपंचायत सचिव, ग्रामपंचायतीचे अधिकार आणि कार्य, राज्यस्तरीय मूल्यमापन समित्या, केंद्रस्तरीय मूल्यमापन समित्या, त्र्याहत्तरावी घटनादुरुस्ती स्पेशली याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे. नगर परिषद आहे, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष, नगर परिषदेचा मुख्याधिकारी, नगर परिषदेच्या समित्या, नगर परिषदेची कार्य, महानगरपालिका, ठीक आहे, ओके, महापौर आणि उपमहापौर, महानगरपालिका आयुक्त, महानगरपालिकेच्या समित्या आहेत, न महानगरपालिकेचे अधिकार आणि कार्य आहेत आणि चौऱ्याहत्तरावी घटनादुरुस्ती. ठीक आहे. तर हा सगळा भाग आपण कोणत्या टॉपिकमध्ये बघतो, सहा नंबरच्या टॉपिकमध्ये बघतो. ठीक आहे. त्याच्यानंतर सातवा टॉपिक येतो आपला ग्रामीण व नागरी विकास महत्त्वाचे कार्यक्रम. ठीक आहे. हे स्पेशली कोणत्या पुस्तकामध्ये मिळत नाहीत, स्पेशली हे आपण ऑप्शनलसाठी पुस्तकं वापरतोय म्हणून आपल्याला इथं हा भाग मिळतो. याच्यामध्ये ग्रामीण विकासाचे प्रयत्न, ग्रामीण विकास आणि रोजगार यांच्याशी संबंधित योजना, कार्यक्रम आणि अभियान हा पाठ तुम्हाला अभ्यासावा लागेल. त्याच्यानंतर सार्वजनिक क्षेत्रामध्ये तुम्हाला जे सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग आहेत ते उद्योग, सार्वजनिक क्षेत्र का वाढतंय त्याची कारणं, शासकीय विभाग आहेत, लोकनिगम आहे, कंपनी, होल्डिंग कंपन्या, तर हे सगळं तुम्हाला कशामध्ये अभ्यासावं लागतं, याच्यामध्ये कोणता प्रकार लाभदायक आहे. जेव्हा तुम्ही हे सगळं कराल तेव्हा तुम्हाला एकत्रित असे क्वेश्चन फ्रेम होतात की सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग आणि शासकीय विभाग वगैरे असं मर्ज करून विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. हा झाला तुमचा आठवा टॉपिक. नववा टॉपिक तुमचा इथं आहे. ओके, आठव्या टॉपिकमध्ये तुम्हाला आणखी काही कंटेंट आहे बघा. सार्वजनिक उद्योगाची स्वायत्तता आणि उत्तरदायित्व का आहे, त्याच्यानंतर कार्यकारी मंडळाचं नियंत्रण, संसदेचं नियंत्रण, लेखापरीक्षण, सार्वजनिक क्षेत्रावरील टीका, त्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या औद्योगिक धोरणाचा परिणाम, सार्वजनिक उपक्रमांना स्वायत्तता, सुधारणा घडवून आणण्याचे जे उपाय आहेत. म्हणजे इथं बघा, जरी मी तुम्हाला इंडेक्स इथं सांगत असले ना तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि सिलेबस समोर ठेवा. तुमचं काम काय आहे की या पुस्तकातून माझा सगळा सिलेबस कव्हर होतोय का, ठीक आहे, ते महत्त्वाचं आहे. Okay, clear. So त्याच्यानंतर सार्वजनिक क्षेत्राच्या कामगिरीचं मूल्यमापन, चुकीची गृहीतके आणि गैरवाजवी टीका. नवा टॉपिक येतो सनदी सेवा. बघा, कार्यक्षम प्रशासकीय यंत्रणेची गरज याच्यामध्ये आहे, म्हणून आपण इथं सनदी सेवांचा अभ्यास करतो. त्याची वैशिष्ट्य, सनदी सेवेचे घटनात्मक तरतुदी, अखिल भारतीय सेवा, अखिल भारतीय सेवांची वैशिष्ट्ये असतील, अखिल भारतीय सेवांना राज्यांचा विरोध, अखिल भारतीय सेवांचं महत्त्व किंवा अखिल भारतीय सेवांचं संघराज्यातील औचित्य असेल, भारतीय प्रशासकीय सेवा, केंद्रीय सेवा, तर हा सगळा पार्ट तुमचा इथं कव्हर होतो. ठीक आहे, ओके. तर मी तुम्हाला जरी ही इंडेक्स वाचून दाखवत असले तरी वारंवार तुम्हाला काय करायचं की चेक करायचं की मला पुस्तक घ्यायचं आहे आणि या पुस्तकातून माझा ऑप्शनलचा किती भाग कव्हर होतोय. ओके, राज्यसेवा आहे, केंद्रीय लोकसेवा आयोग आहे, राज्य लोकसेवा आयोग आहे, संयुक्त लोकसेवा आयोग आहे. इथं आर्टिकल वगैरे पण लक्षात ठेवावे लागतात. त्याच्यानंतर संधी सेवकांचं प्रशासन आहे, भारतातील संधी सेवकांचं प्रशासन आहे, प्रशिक्षण आहे सॉरी. त्याच्यानंतर दहावा टॉपिक येतो सार्वजनिक खर्चाचं नियंत्रण. बघा, हा हा जो भाग आहे ना हा ऑप्शनलचा आहे, त्याच्यामुळे हा सेपरेटली तुम्हाला कुठल्या पुस्तकात मिळणार नाही. एकत्रित जर तुम्हाला पुस्तक हे अवेलेबल झालंय, तुमचा अभ्यास पण होतो, रिव्हिजन पण होते आणि एक सॅटिस्फॅक्शन पण राहतं की माझा बऱ्यापैकी सिलेबस इथून कव्हर होतो. ठीक आहे, म्हणजे माझी ऑप्शनलची तयारी चांगली होते. सार्वजनिक खर्च आणि उत्तरदायित्व, संसदेचं नियंत्रण असेल सार्वजनिक खर्चावर. सार्वजनिक खर्च का केला जातो लक्षात घ्या, लोककल्याणकारी कामासाठी केला जातो, बरोबर. सार्वजनिक खर्च, तूट निर्माण होणं वगैरे हे आपण कुठं अभ्यासतो, आपण अर्थशास्त्रामध्ये हे सगळं अभ्यासतो की नाही, बरोबर. सार्वजनिक वित्त हा जो आपला टॉपिक आहे. ओके, क्लिअर. चला, त्याच्यानंतर सार्वजनिक हिशोब समिती आहे. बघा, सार्वजनिक हिशोब समिती आहे, हिशोब समितीच्या कार्याचं मूल्यमापन, अंदाज समिती, अंदाज समितीच्या कार्याचं परीक्षण. तर हे सगळं तुम्हाला एकत्रित मिळेल का? जर तुम्हाला कोणी म्हटलं की ऑप्शनलसाठी कुठलंही पुस्तक घेऊ नका, तुम्ही यू पी एस सीच्या नोट्स वापरा, यू पी एस सीच्या पी डी एफ मिळतात. लक्षात घ्या, पी डी एफ हिंदी इंग्लिशमध्ये मिळतात आणि जरी मराठीमध्ये मिळाल्या तरी एवढे सगळे पॉईंट कुठल्याही पी डी एफमधून तुम्हाला मिळत नाहीत. त्याच्यामुळं ऑप्शनलच्या बाबतीत तुम्ही रिस्क घेऊ नका. जी काही चार पाच पुस्तकं तुम्हाला लागत आहेत ऑप्शनलची, ती तुम्ही आत्ताच घ्या. आत्ता या मंथपासून तुम्ही तुमचा एम पी एस सीचा अभ्यास चालू करा. ठीक आहे, ओके. सार्वजनिक उपक्रमासंबंधी समिती, भारताचा महालेखा परीक्षक, महालेखा परीक्षासंबंधी घटनामध्ये काय तरतुदी आहेत, प्रमुख कार्य काय आहे, तर हे सगळे पॉईंट्स उचलले जातात आणि महालेखा परीक्षकाबद्दल एक क्वेश्चन जो आहे तो क्वेश्चन इथं फ्रेम केला जातो. ठीक आहे, अर्थ मंत्रालयाचं नियंत्रण असेल तर हे सगळं आपल्याला कुठं मिळतं, इथं मिळतं. त्याच्यानंतर आहे प्रशासकीय सुधारणा. इथं स्पेशली तुम्हाला भारताच्या संदर्भात बाबामध्ये जे प्रशासकीय सुधारणा झालेत ना त्या विचारल्या जातात. याच्यामध्ये प्रमुख दोष काय आहेत, काय सुधारणा कराव्या लागतील, वे फॉरवर्ड जे आपण म्हणतो ना, किंवा प्रशासकीय सुधारणेच्या प्रयत्नांची पूर्वपीठिका आहे. मग याच्यामध्ये बिफोर इंडिपेंडन्स, आफ्टर इंडिपेंडन्स, संघटना पद्धती, प्रशासकीय सुधारणा विभाग असेल, प्रशासकीय सुधारणा आयोग आहे सहासष्ट ते सत्तर. ठीक आहे, ओके. तर हे सगळं तुम्हाला जेव्हा प्रशासकीय सुधारणा या घटकावरती आयोग क्वेश्चन विचारेल तेव्हा इथलं सगळं कंटेंट यूज करून तुम्हाला त्या प्रश्नाला न्याय द्यायचा असतो. लक्षात आलं? क्लिअर? तर एवढं सोपं पण नाही आहे जितकं आपण समजतो. फक्त क्वालिटी बुक्स जर तुमच्यासोबत असतील तरच हे सगळं इथं सोपं आहे. ओके, प्रशासकीय सुधारणा आयोगाच्या महत्त्वाच्या शिफारसी आहेत. निराशाजनक अंमलबजावणी, लोकप्रशासनाचं उत्तरदायित्व, नवं आर्थिक धोरण आणि प्रशासकीय सुधारणा. त्याच्यानंतर आहे आर्थिक नियोजन. ठीक आहे, ओके. तर टॉपिक किती व्यवस्थित दिले ते तुम्ही बघा. आर्थिक नियोजनामध्ये संकल्पना आणि स्वरूप आहे, भारतीय नियोजनाचा संक्षिप्त इतिहास, इंट्रोडक्शनसाठी हे सगळं उपयोगी पडतं. आर्थिक नियोजनाला कधी सुरुवात झाली, उद्दिष्ट असतील, नियोजन आयोग असेल, पुढे नीती आयोगाबद्दल पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात. इथे दिलंच आहे. नियोजन आयोग आयोगाची कार्य, विकास परिषद आहे, विकास परिषदेची भूमिका, त्याच्यानंतर पंचवार्षिक योजनांचा संक्षिप्त आढावा, आपली जी दहावी पंचवार्षिक योजना आहे ती दहावी पंचवार्षिक योजना, अकरावी, बारावी, योजना निहाय अपेक्षित वृद्धी दर आहे आणि नीती आयोग आहे. ठीक आहे, हा सगळा पार्ट आपल्याला इथं शिकावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचा तेरा नंबरचा टॉपिक येतो कायदा सुव्यवस्था आणि प्रशासन. लक्षात घ्या, कायदा सुव्यवस्था आणि प्रशासन. याच्यामध्ये आपल्याला काय अभ्यासायचं आहे, याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला अभ्यासायचं आहे राज्याची प्राथमिक जबाबदारी. ठीक आहे, ओके. कायदा आणि सुव्यवस्था, सॉरी कायदा व सुव्यवस्था म्हणजे काय ते सांगून राज्याची प्राथमिक जबाबदारी स्पष्ट करा, अशा पद्धतीनं पण क्वेश्चन बनवू शकतात. कायदा व सुव्यवस्थेची प्रमुख तत्वे, केंद्रीय गृह मंत्रालय, घटक राज्यातील यंत्रणा, राज्याचा गृह विभाग आहे, राज्याचं पोलीस दल आहे, पोलीस दलाची रचना असेल, एक दुर्दैवी वास्तव जे काही आता घडतंय त्याच्याबद्दल, किंवा राजकारणाच्या गुन्हेगारीकरणास कोणते घटक कारणीभूत आहेत, राजकारणातील गुन्हेगारी वगैरे, अशा पॉईंटवरती एखादा क्वेश्चन जर बनला तर रेडी कंटेंट तुम्हाला पुस्तकामधून मिळून जातं. ओके, त्याच्यानंतर चौदा नंबरचा टॉपिक आहे कल्याणकारी प्रशासन. कल्याणकारी प्रशासन म्हणजे काय ते सांगून भारतीय समाजातील कल्याणकारी कार्यांची पार्श्वभूमी स्पष्ट करा. ठीक आहे, किंवा स्वातंत्र्योत्तर कालखंडातील कल्याणकारी कार्य स्पष्ट करा. कल्याणकारी कार्याचं प्रशासन आहे, सफाई कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय आयोग असेल, नागरी हक्क संरक्षण कायदा आहे, अत्याचारावर नियंत्रणाचं उपाय आहेत. तर हे सगळं कल्याणकारी प्रशासनामध्ये येतं आणि हे सगळे पॉईंट सिलेबसमध्ये दिलेले असू द्या अगर नसू द्या, ठीक आहे, तिथं तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन शंभर टक्के विचारले जातात म्हणजे जातात. लक्षात आलं, समजलं? नेक्स्ट आपण पुढे जाऊया. पुढचा आपला टॉपिक आहे बघा, याच्यामध्येच तुम्हाला संसदीय समिती आहे, संसदीय समिती, केंद्रीय समाज कल्याण मंडळ, राज्य सरकारमधील समाज कल्याण विभाग. बघा तुम्ही इमॅजिन पण केलं नसेल की ऑप्शनलचा हा सगळा भाग एकाच पुस्तकामध्ये मिळतो. आर्थिक विकास, महाराष्ट्र शासनाच्या कल्याणकारी योजना, जनजाती कार्य मंत्रालय, आदिवासी विभाग, शैक्षणिक सबलीकरणाच्या योजना, आर्थिक सामाजिक सबलीकरणाच्या योजना आहेत, इतर मागास वर्गांचं कल्याण असेल, अल्पसंख्याकांचं कल्याण, अपंग व्यक्तीसाठी कायदा, राष्ट्रीय संस्था, कल्याणकारी कार्य, विविध योजना, त्याच्यानंतर राष्ट्रीय महिला सबलीकरण अभियान, महिला कोष, महाराष्ट्र शासन योजना, एकात्मिक बाल विकास सेवा, बरोबर, किशोरी शक्ती योजना, सबला योजना. हा बराच पार्ट सी डी पी ओला पण तुम्हाला विचारला जातो. म्हणजे कुठला ना कुठला अभ्यास तुम्हाला इथं उपयोगी पडतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर मध्यान्ह भोजन योजना, राष्ट्रीय गांधी बाल संगोपन, बेटी बचाव बेटी पढाव, बाल कामगारांच्या समस्या, इतका मोठा सिलेबस आहे. पण परिपूर्ण असे बुक्स जर नसतील तर तुमचे पूर्ण माइंड डिस्टर्ब होऊन जातं की बाबा मला करायचं आहे पण मला एकत्रित सगळं मिळत नाही आहे, तर सोल्युशन तुमच्या समोर आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुमचा जो टॉपिक येतो तो आहे, सॉरी याच्यामधला थोडा भाग बालमजुरीला प्रतिबंध आणि बालकांचं संरक्षण अधिनियम. ठीक आहे, त्याच्यानंतर पंधरा नंबरचा आपला टॉपिक येतो इथं संघराज्य पद्धतीची वैशिष्ट्ये, भारतीय प्रशासनातील महत्त्वाचे प्रश्न म्हणतोय आपण, कायदेविषयक संबंध, प्रशासकीय संबंध, आर्थिक संबंध, बळकट केंद्र, केंद्राचे संघर्षाला कोणते घटक कारणीभूत आहे, त्यांचं बदलतं स्वरूप का आहे, याच्यावरती खूप क्वेश्चन पडलेत यू पी एस सीला. केंद्र राज्य संबंधामध्ये सुधारणा कशी केली जाऊ शकते, तुमचं मत मांडा, किंवा व्यवस्था काय आहे, सरकार या आयोगाची भूमिका काय आहे, राजकीय आणि कायमस्वरूपी कार्यकारी प्रमुख असतील, त्याच्यानंतर मंत्री आणि सचिव यांच्या संबंधाचं स्वरूप आहे, सार्वजनिक सेवेतील मूल्य आणि प्रशासकीय संस्कृती आहे, लोकप्रशासन आणि नैतिकता आहे, लोकपाल. तर हे सगळं तुम्हाला इथं विचारलं जातं. स्पेशली आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक्झाम देतोय तर महाराष्ट्र लोकायुक्त, त्याच्यामध्ये तुम्हाला विकास आणि पर्यावरणाचा प्रश्न, माहिती तंत्रज्ञान, बरेच जे सब पॉईंट आहेत ना हे सगळे तुमचे इथं होतात इन्क्लूड. फक्त आपल्याला एक प्रॉपर चांगलं बुक माहीत नसतं म्हणून आपल्याकडून हे मिस होऊ शकतं. ठीक आहे, ओके, क्लिअर.
त्याच्यानंतर माहिती तंत्रज्ञानाचा लोकप्रशासनावरती काय परिणाम आहे, जागतिकीकरण आणि भारतीय, बघा हे सगळं आपण इमॅजिन करतो का की भारतीय प्रशासन आणि जागतिकीकरणाला एकत्रित पॉईंट म्हणून क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, किंवा भारतीय प्रशासनावरील जागतिकीकरणाचा परिणाम स्पष्ट करा. तर हे सगळं तुम्हाला एका क्वालिटी बुक्समध्ये मिळतंय आणि हेच आपल्याला काय करायचं आहे इथं कव्हर करायचं आहे. ठीक आहे, ओके. तर अशा पद्धतीनं आपलं जे हे पुस्तक आहे हे पुस्तक एक परिपूर्ण पुस्तक म्हणून तुम्ही वापरू शकता. इंडियन गव्हर्नन्स तथा भारतीय प्रशासन असेच आपण प्रत्येक ऑप्शनलचे बुक रिव्ह्यू इथं घेत आहोत. पुस्तकं तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आपल्या वेबसाईटची लिंक दिली आहे. ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत. काही अडचण आली तर पब्लिकेशनच्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.